शोधलं जात आहे. नेमकी तुमची प्रतिक्रिया काय असणार आहे? तुम्ही सर्व ह्या गोष्टी जवळून हँडल करताय असं कळतंय.
आपणा सर्वांना माझ्या अगोदरही सगळ्यांनी तेच सांगण्याचा प्रयत्न केला की रत्नागिरी सिंधुदुर्ग असेल किंवा देशभरामध्ये नरेंद्र मोदी हेच उमेदवार आहेत. नरेंद्र मोदी यांनाच मतदान करायचं आहे हेच आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतोय. आज भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांची बैठक होती. एन डी एचा जो कोणी उमेदवार असेल त्या एन डी एच्या उमेदवाराला आपण सर्वांनी पूर्ण ताकदीने आणि पूर्ण क्षमतेने एकत्र येऊन सर्वांनी काम करायचं आहे. बूथवरती तीनशे सत्तर पेक्षा जास्त मतदान हे वाढवण्याच्या दृष्टिकोनातून जे जे आवश्यक आहे ते सांगितलं पाहिजे. विरोधक जे भावनिक आवाहन करतात त्यांना आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी दहा वर्षात जनतेला काय दिलंय ते सांगण्याचा प्रयत्न आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत करावा.
सर, रत्नागिरी Ratnagiri Sindhudurg.
आजचा आजचा मेळावा म्हणजे दादांच्या उमेदवारीचे संकेत असं आम्ही समजतो.